Hey guys, welcome to my new blog. आणि आजच्या ब्लॉग तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ब्लॉग बनवतोय, खूप दिवसानंतर बनवतोय आणि या ब्लॉगमध्ये खूप मजा, खूप धमाल असणार आहे. आणि बघूयात, आज मी बाहेर गेलो होतो आणि आत्ताच थोड्या वेळात आलो. मम्मी काय करते आपण बघू. आणि मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, आज काहीतरी स्पेशल होणार आहे घरी, पण ते मला माहीत नाही आहे काय होणार आहे. आपण बघू आणि मम्मीला विचारू की काय बनवते. नाही मम्मी, आज काय बनवते पण?
आज ब्रेड.
काय बनवते?
ब्रेड बनवायचे आज.
तर मित्रांनो, आज मस्त की ब्रेड बनवणार आहे, सँडविच, मस्त की बटाटे.
बटाटे ब्रेड.
मस्त बटाटे बनवले. इकडं मस्तपैकी सँडविच आणले. तर थोड्या वेळात बघा आणि ब्लॉग कंटिन्यू करा, सँडविच कसे बनताय, कारण की खूप दिवसांना सँडविच खायचा मूड झालाय. चला, काय बघताय ते, काय बघू राहिले बघा मित्रांनो, काय बघणं चालू आहे. काहीतरी व्यवस्थित लावा ना, काहीतरी चांगलं.
करा, मी बनते. करा ना. त्या दिवशी कसे काढले होते आनंद केले तसे. ऐका ना. हा? हे घ्या. का हो? चला ना, घ्या ना.
बस तशी.
हा, इकडे या ना. का हो? चला ना, करा ना. आणखी खा ना, मी अशी बनवली तशी बनवली.
कसे बी खाऊ दे, फक्त जास्त जाळायचं
तुम्ही चला ना, करा ना.
नाही बाई.
तुमच्या हाताने करा ना.
तुम्ही अजून खाणार नाही का? अशी केली तशी केली, चला लवकर.
खाऊन खाऊ.
अहो, चला ना.
नाही ना, नाही सांगितलं तर मी काय माझ्या काय बसू राहिले. कर ना तुझं तुझं.
तुम्हाला चांगलं जमतील माझ्या. हा,
10 वाजून गेले, वेळ उशीर होऊन जातो. कर ना तुझं तुझं.
तिथे उभं राहणे, उभं राहण्या पक्ष का बरं?
परत नावं नका ठेवू.
मी कुठं उभा राहतो?
तुम्ही कसं म्हणता अशी कर तशी कर. हा, चला ना. का बरं?
मला नाही येत.
टीव्ही चालू. बाबा, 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 बाबा.
यांनीच खाल्ले आणि त्यांनीच पाडलेले बिया.
ते झाडतील ना आता, त्यांनी मारलं तर त्यांनीच झाडतील ना. तो कोपऱ्यातून घे तिकडे. पाय किती कहाणी पाहिली का?
त्यांनीच केली ती घाण.
जागेच खाता जागेच ठेवता.
मग
पूर्ण झाड आता ते काना कोपरा.
लगेच भरून घ्या ते गॅलरी पण जाळून टाका.
उद्यापासून घरभरणीची तयारी.
कुणाला?
तंबू, लायटिंग बिटिंग.
कोणाची कोणाची तंबू? तुम्ही जाणार का?
बरं.
तुम्हाला बी जागरण करावं लागेल तिथं आवरायचं.
मग
हा.
2-3 दिवस जावं लागेल.
तिथे काय करणार तुम्ही?
तुला पण बोलवलंय, सुट्टी टाकावं लागेल 26 तारखेला.
नाही हो, माझ्या दोन सुट्ट्या पडल्या बाबा, आता नाही जाणार मी.
मग 5 वाजता तर येशील का?
नाही नाही, 5 वाजता पण येणार.
मग काय नुसतं खायलाच येशील का?
माझं काही काम नाही, माझं काही काम नाही तिथे. तिथं काय त्यांची त्यांची नातं गोत, त्यांचे नातं गोत राहिलं, आपलं काय काम आहे?
तिथे आवरायला बिवरायला नाही ना.
आपण काय त्यांचे भाऊ, त्यांचे नातं गोत राहतं, आपल्यासारखं नाही राहत.
त्यांनी बोलवलंय ना. नाही ना, बोलवलंय सगळ्यांना. तर मग 7 वाजता जर आली हो,
हा.
7 वाजे 5ला येऊन जा ना लवकर. आपण तिघाच्या तिघं जाऊ ना
पहिले हा, पहिलं आता किती काय तारीख काय आहे आज?
काय?
किती तारखेला आहे पण?
26 तारखेला.
गुरुवार.
5 वाजता यायला काय हरकत?
बरं, येऊन जाईल.
पाणी बिणी भरून आवरून निवरून मी घ्यायला येऊन जाईल.
बाळ आहे ना.
मग तिघं जण जाऊ ना.
तुम्ही आज जा, मग मी आणि बाळ येऊन जाईल. 5 वाजता तो घ्यायला येईल, मग ते ऐकून येऊन जाईल.
हां,
तुम्ही बदानी काकांसोबत जा, आम्ही दोघं येऊन जाऊ असं.
टीव्ही चालू करा, टाइमपास.
टीव्ही शिवाय त्यांचं मन नाही लागणार. शेवटी चालू करायला लावले त्यांचं, त्याशिवाय मन नाही लागत. शेवटी ती टीव्ही त्या दिवशी ती
करा ती टीव्ही चालू करा ना मग पाहत बसा ना.
टीव्ही नाही हो, तर सँडविच करणार लवकर
टीव्ही चालू करायला लावले.
सँडविच करू.
काहीतरी.
हा, बरोबर बनवले.
चुकीचं आहे का?
नाही, बरोबर आहे. तर मित्रांनो बघा मस्तपैकी बनलाय आणि एक बनतोय सँडविच.
चला, सँडविच.
तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि चला मस्तपैकी थोड्या वेळात भेटूच आपण. आणि सगळे खूप भूक लागली आहे.